श्री स्वामी समर्थ. बाळा, भविष्यात कोणत्या विषयांवरून तू ओळखला जाणार आहेस, तुझी कोणती ओळख बनणार आहे आणि तुझी प्रगती पाहून लोक आश्चर्यचकित होणार आहेत, अशी कोणती ओळख तुझी निर्माण होणार आहे हे आम्ही तुला आज सांगणार आहोत. त्यामुळे हा संदेश पूर्ण ऐक. बाळा, तू खूप आध्यात्मिक आहेस. तुझ्यात एक अशी शक्ती आहे जी शक्ती तुला तारणार आहे आणि ती तुझ्यात आतमध्येच ती शक्ती आहे. बाळा, ती शक्ती आहे ओमची शक्ती. ओम ही ब्रह्मांडाची खूप मोठी शक्ती आहे आणि तू या शक्तीच्या खूप जवळचा आहेस. बाळा, कधी जरी तुझे मन अस्वस्थ वाटले तर शांत ठिकाणी बसून डोळे मिटून ओंकार या शब्दाचा उच्चार करून ध्यान कर. तुझे मन पूर्णपणे शांत होऊन जाईल. तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर मिळून जाईल. या ओंकारच्या ध्यानाने तू सरळ आमच्याशी जोडला जाशील आणि त्यामुळे तुझ्यात एक प्रकारचे नवीन असे बदल तुझ्यात घडू लागतील. तुझीच चर्चा ह्या लोकांच्यात होऊ लागतील. तुझ्यात झालेले परिवर्तन पाहून लोक आश्चर्यचकित होतील. तुझ्या चेहऱ्यावर एक प्रकारचे तेज निर्माण होणार आहे आणि तुझे ते तेज पाहून सर्वजणच चर्चा करणार आहेत. बाळा, ओंकारची शक्ती तुझे पूर्ण व्यक्तिमत्वच बदलून टाकणार आहे आणि त्या शक्तीशी तू या जन्मातच जोडला गेलेला नाहीस, तर तुझ्या कित्येक जन्मापासून तू या ओंकारच्या शक्तीशी जोडला गेलेला आहेस. तू आमच्याशी जोडला गेलेला आहेस. ओंकारच्या शक्तीला जो ओळखतो त्याच्या मदतीसाठी हे पूर्ण ब्रह्मांड तयार असते, कारण ही ओंकारची शक्ती पूर्ण ब्रह्मांडाची शक्ती आहे. बाळा, तुला ज्या लोकांनी आजपर्यंत खूप त्रास दिलेला आहे, खूप छळलेले आहे, तू आता त्यांचा अन्याय, त्यांचा त्रास सहन करणे बंद करून स्वतःचा एक नवीन मार्ग तू निवडणार आहेस. त्या अन्यायी लोकांपासून तू दूर जाणार आहेस.
तुझ्या या निर्णयामुळेच तू लोकांच्या चर्चेत राहणार आहेस. आज जरी हे लोक तुझ्या विरोधात बोलत असले, पण भविष्यात हेच लोक तुझ्या या निर्णयावर तुझी प्रशंसा करणार आहेत. बाळा, तुझ्या जीवनात खूप चांगले लोक येणार आहेत. तुझ्या आजूबाजूला खूप सकारात्मक शक्ती असणार आहेत. आजपर्यंत भूतकाळातील जी नकारात्मक शक्ती होती, ज्या नकारात्मक व्यक्ती होत्या, त्या तुझ्यापासून दूर जाणार आहेत. तुझे नवीन जीवन पाहून, तुझा आनंद पाहून भविष्यात त्या नकारात्मक व्यक्तींना खूप पश्चाताप होणार आहे. त्यांच्या तुला दिलेल्या वागणुकीचा त्यांना खूप पश्चाताप होणार आहे. होय बाळा, या सर्व गोष्टी खऱ्या घडणार आहेत. त्यामुळे तुझ्या आयुष्यात जे काही घडत आहे त्यामागे या ब्रह्मांडाचे तुझ्यासाठी असणारे प्रेमच आहे. तुझ्या या आईला तुझी काळजी वाटत असते, तुझ्या भल्यासाठीच. म्हणूनच तुला त्या नकारात्मक लोकांपासून आम्ही दूर केलेले आहे. बाळा, तुला तुझ्या या आईवर विश्वास आहे ना? जर तुझा तुझ्या या आईवर विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तू तुझ्या जीवनातून सर्व नकारात्मक विषयांना पूर्णपणे बंद करून एका नव्या जीवनाच्या, सकारात्मक जीवनाच्या रस्त्यावर चालण्याचा निर्णय घेतलेला आहेस. त्यामुळे या विषयामुळेही तू लोकांच्या चर्चेचा विषय बनणार आहेस. भूतकाळासाठी तू पूर्णपणे तुझा दरवाजा बंद केलेला आहेस आणि जो सुखाचा दरवाजा आहे तो तुझ्यासाठी आता उघडत आहे आणि खूप सारे आनंद, सन्मान, प्रेम, यश तुझ्या आयुष्यात प्रवेश करत आहेत. खूप सन्मानाने तू तुझे आयुष्य जगणार आहेस. तुला या जीवनाकडून एक गोष्ट कळलेली आहे की एक वेळेस खाण्यासाठी अन्न नाही मिळाले तरी चालेल, पण आत्मसन्मानाने जगणे खूप महत्त्वाचे आहे. कारण जो सन्मानाने जगत नाही, नेहमी दुसऱ्यांवर अवलंबून असतो, त्याला कोणीच किंमत देत नाही. तो सर्वांच्या हसण्याचाच विषय बनून जातो.
त्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जीवनात सन्मान, आदर, विश्वास खूप महत्त्वाचा आहे आणि जिथे हे सर्व मिळत नाही तिथे न थांबण्यातच खरा शहाणपणा असतो. बाळा, ही गोष्ट तुला समजली. ज्या ठिकाणी ज्या माणसांना तू तुझे सर्वस्व मानलेस त्यांच्यासाठी तू तुझे सर्वस्व वाहिलेस. रात्रंदिवस तू तुझ्या माणसांसाठी राबलीस, त्यांची काळजी घेतलीस, पण त्या लोकांनी कधीच तुझी किंमत जाणली नाही. नेहमी तुझा अपमानच केला, तुझा अनादर केला, तुला मूर्ख देखील बोलले, मानसिक शारीरिक तुला त्रास दिला. पण बाळा, हा सर्व त्रास तू गप्प मुकाट्याने सहन करत राहिलीस. पण आता तुला तुझ्या जीवनाला न्याय द्यायचा आहे, तुला तुझ्या स्वतःला न्याय द्यायचा आहे. त्यामुळे तू तुझे जीवन असे अपमानित तुला जगायचे नव्हते. यासाठीच त्या लोकांशी वाद घालण्यापेक्षा सरळ त्यांच्या आयुष्यातून दूर जाऊन स्वतःसाठी जगण्याचा निर्णय तू घेतलास. बाळा, तुझा तो निर्णय अगदी योग्य होता. तुझ्या त्या निर्णयामुळेच तुझे आज आयुष्य एवढे सुखमय, आनंदमय आणि सन्मानाने भरलेले आहे. सगळेजण तुझे नावही खूप आदराने घेत असतात. तुझी सर्व स्वप्ने पूर्ण होत आहेत. त्यासाठी बाळा, याचे सर्व श्रेय जाते तो जो तू वेळीच निर्णय घेतलेला होतास त्यालाच जाते. बाळा, त्यामुळे आता तू काळजी करू नकोस. सगळे असेच तुझ्या मनासारखेच होत राहणार आहे. तुझी प्रगती दिवसेंदिवस खूप वाढणार आहे आणि तुझी प्रगती, तुझ्या चेहऱ्यावरचे तेज पाहून सगळीकडे तुझी चर्चा होणार आहे. लोक तुझ्यातील हा झालेला चांगला बदल पाहून आश्चर्यचकित होणार आहेत. होय बाळा, आणि असेच सर्व पुढे घडणार आहे. बाळा, तू आता निश्चिंत हो. त्यामुळे बाळा, तुझ्या योग्य निर्णयामुळे जो हा आनंद, जे हे यश तुला मिळणार आहे त्याचा आनंद साजरा कर. आणि बाळा, तुझा आमच्यावर जर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
Swami भक्तांनो, swamisandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.